Wada chirebabdi या सिरीजखाली मी महाराष्ट्रातील अनेक वाड्याचं चित्रीकरण केलं आणि त्या सर्व वाड्यापैकी मला जो आवडलेला आणि वेल मेंटेन्ड एकशे दहा वर्षापूर्वीचा जो गंगापूरमधला जो वाडा आहे तो अत्यंत देखणा असा वाडा आहे. हा जो वाडा आहे या वाड्यामध्ये जवळपास तेवीस रूम्स आहेत आणि पूर्ण चिऱ्यामध्ये, चुन्यामध्ये, विटामध्ये बांधकाम केलेला हा वाडा आहे आणि अत्यंत देखणा वाडा आहे की पाहायला पाहिल्याच आपल्या त्याच्या प्रेमामध्ये पडतो. या वाड्याचं वास्तुशास्त्र जे आहे ते खरंच अप्रतिम असं आहे. हा वाडा कसा बांधला, कसा मेंटेन केला जातो आणि या वाड्याचा इतिहास काय आहे याची माहिती आपण या वाड्याचे ओनर जे आहेत, जे मालक आहेत त्यांच्याकडून आपण घेणार आहोत.
नमस्कार, मी महेंद्र गुंदेचा, गंगापूर येथील रहिवासी आहे. माझा हा वाडा माझ्या पंजोबांनी जवळजवळ एकशे दहा वर्षापूर्वी बांधलेला आहे. या वाड्यात राहण्याचं एक ऐश्वर संपन्न असं मला एक परिवार मिळाल्याचा आनंद असतो, तो होतोय. हा वाडा माझ्या वाडवडिलांच्या भावनेला जपण्यासाठी मी मेंटेन करतो.
हां,
त्यांनी ज्या पद्धतीनं तो वाडा बनवला आहे त्या वाड्याचं संरक्षण करणं हे माझं कर्तव्य आहे आणि त्या दृष्टीनं मी हा वाडा मेंटेन करतोय. गेली एकशे दहा वर्ष हा वाडा सांभाळत आहोत आणि सांभाळणार आहोत. पुढच्या पिढींना सुद्धा माझं म्हणणं असंच असेल की ह्या वाड्याची तुम्ही जेवढी नागरिका करताल ती तेवढी आपल्या पूर्वजांना एक श्रद्धांजली, एक आदरांजली असेल.
या वाड्याचं ही एंट्रन्स आहे.
हो,
आता हा जो भाग आहे हे या भागाला काय म्हणतात तेवढं सांगा मला.
याला ही पडवी म्हणतात. ही पडवी आहे.
हां हां
ही पडवी पूर्ण दगडात बांधलेली आहे. चिरेबंदी पडवी आहे.
हां
दगडाच्या बांधकाममध्ये आणि चुन्याच्या बांधकाममध्ये केलेली आहे.
म्हणजे हे हा जो जो हा पूर्ण दगड आहे, हा घडीव दगड आहे आणि चुना आहे.
हा जो द दगड आहे हा पूर्ण दगड आहे, घडीव दगड आहे, चुना आणि दगड आहे. दगडाचाच कलर होता, परंतु कालांतराने याला कलर दिल्या गेल्यामुळे तो त्याला कलर कंटिन्यू करत गेलो आम्ही.
हां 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 आणि हे खाली पण तोच घडीवच दगड आहे.
हा दगडाचाच कलर आहे. खाली खाली घडीव दगड आहे, खाली तो तसाच पूर्ण घडीव दगड आहे.
हां हां
हे पण हे जे चौथरे आहेत ते सुद्धा घडीव आहेत.
हां
त्या काळी हे चौथरे बनवलेले आहेत.
हां
त्यावेळेस स्लॅब नव्हते, स्लॅब टाकले जात नव्हतं आणि लाकडी बांधकाम होतं.
हां
या वाड्यासाठी लागणारं जे लाकूड आहे ते तीस बैलगाड्यांनी एक वर्षभर इथून जवळजवळ सत्तर किलोमीटरवरनं बैलगाड्यांनी आणले जात होतं. नाशिक जिल्ह्यातील येवल्यावरनं जवळजवळ एक वर्ष तीस बैलगाड्या चालत होत्या की ज्या लाकडाची वाहतूक करत होत्या.
सागाचं लाकूड आहे.
सागाचं लाकूड
तुमचा हा मेन गेट आहे एंट्रन्स.
गेट आहे.
हां, तर आता हे हे पितळ्या कड्या कोयडे कडे कोयडा जुनाच आहे का?
हे देवाचे, सगळे देवाचे, हे सगळंच जुनं आहे, सगळं काही जुनं आहे.
हे हे बघ, हे जुनेच आहे सगळीकडे. तर हे थोडं उघडून दाखवा, नवीन माणसाला उघडता येत नाही. हां, ही टेक्निक आहे. तर यामध्ये आपण हे उंबरा तुमचा आणि ही ह्या या भागाला काय म्हणतात तुम्ही सांगा.
हो, ह्या बघायला ही आमची, आम्ही त्यावेळेस याला दुकान म्हणायचो, कारण आमचा त्यावेळेसचा शेती व्यवसाय आणि मेडिकल दुकान होतं, त्यामुळे शेती व्यवसायासाठी आम्ही याचा वापर करत होतो.
हां हां हां
शेती आम्ही त्यावेळेस एक मोठे शेतकरी होतो, त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्याचा राबता असायचा.
हां
आजोबांकडे खूप सारे लोक यायचे, त्यामुळे इथे एक बैठक, भारतीय बैठक केलेली होती आणि एक शेतीच्या कामाच्या दुकान म्हणून याला वापर करत होतो, बैठक म्हणून व्यवस्था होती.
म्हणजे ही बैठक म्हणून व्यवस्था आहे तुमची.
ही जुनी बैठक आहे, भारतीय बैठक, जी आपण पाहू शकता.
हां हां
मोठमोठे लोड आणि गाद्या ह्या ठेवून ते बैठक केलेली असते.
तुमच्या भिंतीवर किंवा खिडकीमध्ये एवढी कलाकुसर आहे, हे कोनाडे पाहिले, ही जी तुमचं मंदिर आहे याच्यावरल्या डिझाईनवरून कळतं की किती बारीक बारीक काम तुम्ही केलेलं आहे.
हो
तर ही वाड्याचं बांधकाम कोणी केलेलं आहे?
हो. हे वाड्याचं बांधकाम राजस्थानचे काही मिस्त्री होते की जे राजस्थानहून माझ्या आजोबांनी त्यांना इथे आणलं होतं.
हां हां
आता त्यांचे पूर्वज इथेच राहतात, ते कुमावत म्हणून आहेत, ते आमच्या घराच्या बाजूलाच राहतात.
हां बरं हां
तर ते पहिले राजस्थानला राहायचे, आता त्यांना त्यां आजोबांच्या वडिलांनी त्यांना इथे आणलं होतं आणि त्यानंतर ते इथे स्थायिक झाले.
बर.
त्यांनी त्यावेळेस बांधकाम इथलं या मंदिराचं, या घराचं त्यांनी बांधकाम केलेलं आहे.
ही मूर्ती काय याची?
ही मूर्ती बालाजीची मूर्ती आहे.
ती बालाजीची मूर्ती आहे तुमची, एकदम सुबक अशी.
हां हां
त्याला दोन दरवाजे आहेत आणि त्यात तुम्ही मग सांगितलं की त्याला बिजागऱ्या सुद्धा आहेत.
हां, याला मिजाज आहे.
अरे बघा आता बिजागरी किती, दरवाजाच किती लहान आहे, बिजागरी सुद्धा बघा किती छोटी आहे. म्हणजे किती लहान लहान कलाकुसर आहे. दोन बिजागरी एका दरवाजाला बसवल्यात तुम्ही त्या. आणि एकदम नाजूक अशी त्याचं कोरीव काम आहे लाकडावर. वाड्याचा जो एरिया आहे तो साधारणतः कसा आहे?
साधारणतः हा पंचेचाळीस बाय दोनशे फूट आहे. फ्रंट पंचेचाळीस आहे आणि दोनशे फूट लांबीला आहे वाडा.
फ्रंटेज पंचेचाळीस. हां आणि किती चौकी आहे?
दोन मजली, दोन मजली आहे, दोन चौक आहेत. याचे ला हे खणाचा जर हिशोब केला तर पन्नास खण असं असेल जवळजवळ.
किती खण असतील हे? आणि रूम्स किती येतात?
रूम्स तेवीस रूम आहेत या, तेवीस रूम आहेत.
तेवीस रूम्स आहेत आणि तेवीस रूम आणखी वापरात आहेत,
त्यापैकी काही वापरात आहे, काही बंद आहेत, पण त्या मेन त्यासुद्धा मेंटेन करतो आम्ही.
मध्ये म्हणजे मेंटेन केलेले. आता ही काय म्हणतात तुम्हाला ह्याला? कोनाडा म्हणतात का?
याला कोनाडा म्हणजे ही देवळी म्हणतो आम्ही, याला देवळी म्हणतो.
देवळी.
जर काही ठेवाय त्यावेळेस लाईट नव्हते, त्यावेळेस लाईट नसल्यामुळे तिथे दिवे यायचे, काचेचे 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 दिवे यायचे, केरोसिनचे दिवे यायचे, ते इथे ठेवत असायचो.
हां हां तेलाचे तेलाचे हां हां बरं.
त्याला आम्ही त्यावेळेस एक्का म्हणायचो, एक्का.
एक्का.
हा, खाली पितळी असायचं आणि वर गोल अशी काचेचं हे काच असायची.
हां काचेचा, ती काच असायची विजू नये म्हणून.
येस,
हां आणि ही जी कपाट आहे तुमची, ही जुनीच आहे ती, ही जुनी सगळी कपाट आहे.
ही सुद्धा तेव्हाचीच आहे. जुनी, सगळी जुनी कपाट आहे, सगळी जुनी कपाट आहेत जुनी. त्याचे हे जे हे जे त्याच्यात ही कुलूप सुद्धा तेव्हाचीच आहे, ही कुलूप सुद्धा तेव्हाचीच आहे.
हे कुलूप पण वेगळं जुने, फारच हे जुनंच कुलूप आहे बघा नाही,
जुनं कुलूप आहे एकदम, एकदम जुनं.
असं मिळत नाही आता कुलूप.
हा नाही, असं जुनं कुलूप आहे एकदम.
एकदम <laughs> अँटिक पीस आहे. आणि ही सुद्धा पितळीच आहे सगळ्या गाड्या तुमच्या.
हो, पाच मिनिटं.
हां
हा बा बोला ना.
हे पण एक जुनं कुलूप आहे
कोणत्या तिच्या साड्या ना आहेत ना, आहेत ना, पाहिजे तर मागून घेऊ शकतात त्यांना आवडलं तर. रेडी पण आहे, मागून पण घेऊ शकतो.
आणि बैठक असल्यामुळे ही हे समोरचे खिडकी खिडकी ओपन केली की आपल्याला तुम्ही जे ते हवामध्ये येते.
तीन चार दिवसात मॅक्सिमम. जर आज चॉईस केली, आज चॉईस केली
आणि हे ही दरवाजे आहेत त्याचा आहे, दोन दरवाजे आहेत तसे.
प्रिंट चारशे पासून पाचशे सहाशे पर्यंत.
ही बैठक व्यवस्था आहे. आणि या बाजूला काय आहे म्हणजे पूर्वी तुम्ही मेडिकल दुकान चालवत होते, किती वर्ष होतं चालू?
हा हो हो आजोबा माझे माझे आजोबा, माझे वडील आणि काका हे सगळे मेडिकल दुकान चालवायचे पहिले.
आजोबा आजोबापासूनची हिस्ट्री, आजोबा, वडील आणि काका चुलते मेडिकल म्हणजे त्यांच्याकडे डिग्री होती तशी फार्मासिस्टची.
येस, आजोबापासून काका म्हणजे हां हा चुलते डिग्री, हा त्यावेळेसची डिग्री होती फार्मासिस्ट
हे हा सेटअप सगळा त्यावेळेसच आहे. हा लाकडी शेल्फ असायची पूर्वी.
त्यावेळेस सेटअप आहे, लाकडी सेल्फ असायची.
हां, वा. आणि हा जो माळ तुमचे खण आहेत, कलर आहे, हे कलर आता पाहायला मिळत नाही आता.
कलर, हां ॲक्च्युली हा कलर जर्मनीचे पेस्ट येत होती कलरची.
हां
जर्मनीवरनं कलरचे बॅरल आणायचे, ते मुंबईला येऊन मुंबईवरनं आम्हाला ते इथं यायचे आणि त्यात त्यात स्टेनर मिक्स करून त्यावेळेस हे कलर बनवलेला आहे.
हां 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 हां
याला जवळजवळ ऐंशी वर्ष झाले असतील.
म्हणजे ही कलर ऐंशी वर्षापूर्वीचा आहे.
पंच्याहत्तर ते पंच्याहत्तर ते ऐंशी वर्षापूर्वीचा हा कलर आहे.
बापरे.
बाकी घराला कलर मी दर दोन पाच सहा वर्षांनी देतो, पण पर्टिक्युलरली ह्या पोर्शनला ह्या हा कलर मी प्रिझर्व करून ठेवला आहे.
हां हां
हा कलर मी कधीच काढला नाही, नाही याला देत नाही.
म्हणजे नवीन कलर तुम्ही देत नाही याला, जुनी आठवण तुमची ऐंशी वर्षापूर्वीची.
जुनी आठवण तशीच ठेवली. येस,
आणि कलर आणखी पण चांगला आहे, उठावदार दिसतोय बरं का, म्हणजे क्वालिटी कळते त्याच्यावरून.
चांगला आहे, चांगला आहे. हां, आणि त्यावेळेस जो ख ॲक्च्युली आता आपण हे वर बघा तुम्ही, हे आपण बीम घेतो,
हां हां हां
बीम आणि कॉलम.
हां हां
तर हा बीम बीम साईजचाच लाकडी सागवानचा बीम आहे. हा बीम साईजचा आहे, एकवीस इंच चोवीस इंच रुंदीचा, एक फूट बाय चोवीस इंच, म्हणजे एक फूट बाय दोन फूटचे हे बीम आहेत सगळे.
हो. बापरे बापरे बापरे. म्हणजे ती वजन पेलण्याची तेवढी ताकद आहे त्याच्यात, म्हणजे लोखंडासारखंच आहे ते, अँगलसारखं.
याच्यातून त्याला आहे ते लोखंडासारखं, आणि आजही तो खराब झालेला नाही आहे, शंभर वर्षात.
बापरे. आता ही तुमची बैठक, नंतर इथं मेडिकलचं दुकान होतं तुमचं.
हो हो,
आता पुढचं काय काय भाग आहे तेवढं सांगा आम्हाला फक्त.
या इथे पुढे या.
हां हां
इथे एक लाकडी पेटी बनवलेली आहे की ज्यावेळेस ट्रेझरी नव्हती किंवा त्यावेळेस आपल्या ज्या काही
हां मौल्यवान वस्तू, रेकॉर्ड.
मौल्यवान वस्तू होत्या त्या ठेवण्यासाठी किंवा रेकॉर्ड ठेवण्यासाठी एक लाकडी त्यावेळेस बनवलेली आहे.
हां
ती आता तशीच आम्ही वापरतो आणि तशीच राहिलेली आहे ती.
बर. हां
ती याच्या बाहेर निघत नाही, दरवाजाच्या बाहेर निघत नाही, त्यामुळे ती तशीच ठेवलेली आहे.
दरवाजाच्या बाहेर निघत नाही. संगाळी संगाळी
घोड्याचे.
नाही, ही याची बैलाच्या गाडी.
बैलाची. बैलाचे गागर म्हणा.
संगाळीच संग वाजवा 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 थोडं.
घुंगूर म्हणा. गागर म्हणा.
हां, हो, ह्याला पट लोक हे जे
काय
ना पितळाचे हे ते हो
पितळ आहे पूर्ण.
पितळी, पितळी,
पूर्ण
पूर्ण पितळी.
पितळी आहे सगळं ते.
हो हो पितळी.
आवाजच नाही कसं बरोबर.
त्यामुळे एक मिनिट एक मिनिट. हो
त्यापुढे हा एक वर जाण्यासाठी जिना बनवलेला आहे.
हां, एकूण किती जिने इथं?
त्यावेळेस इथे या घराला चार पाच जिने आहेत वेगवेगळी, वेगवेगळ्या बाजूनी वेगवेगळी चार पाच जिने आहेत.
बरं बरं बरं. हां
आणि हा जिना आहे हा त्यावेळेस वास्तुशास्त्राच्या हिशोबाने बनवलेला आहे.
हं.
जैनिझममध्ये चौदा गुणस्थान असतात, त्या गुणस्थानाप्रमाणे हे चौदा पायऱ्या बनवलेल्या आहेत की ज्यात असं असतं की चौदा पायऱ्या तुम्ही चढल्यानंतर तुम्हाला मोक्षप्राप्ती होते असं सांगतात.
हां हां बरं. हां हां
जैनिझममध्ये असं सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे ह्या चौदा पायऱ्या बनलेल्या आहेत लँडिंग सोडून, आणि त्या चौदा पायऱ्यांचं तुम्ही मोक्षप्राप्तीसाठी उपयोग होतो.
हां हां.
माझ्या वडिलांना हिंदी बुक्सचा खूप शौक होता.
हा.
जवळजवळ ते पंधरा हजार पुस्तक आहेत. आता हे दोन रुपयाचं पुस्तक आहे त्यावेळेस.
हो ना, हो ना, हो ना.
आता हे आपण आता पहिल्या माळ्यावर आलो, म्हणजे ग्राउंड फ्लोअर नंतर ग्राउंड प्लस वन.
हो, पहिल्या
हा काय चौकाचं वरी कव्हर केलं फक्त तुम्ही.
हा तेच चौक आपला कवर आता पावसामुळं.
बरं बरं.
बोला ना मॅडम.
अरे वा, तुम्ही जपट.
डेगा, ते शेवईचा पाट जुना, बसून हे करायचे, शेवया करायचे, हाताने वळायचे त्यावेळेसचा.
हो हो, सेवा करायच्या हाताने वळायच्या. हां, चौरंग. अरे वा, काचेचे आहेत का तुमच्याकडे?
अशाचे बी होते, कुठे ठेवलेत माहिती नाही. आता हा त्यावेळेसचा फॅन आहे, ह्याच्या पात्या आहेत माझ्याजवळ.
अरे हो हो,
वजन बघा त्याचं वजन
ते ते त्याच्यावर आवाजावरूनच कळत आहे त्याच्या. आपण
चालू आहे अजून तो.
बरं, कोणती कंपनी होती?
हो चालू आहे, चालू चालू आहे. माहीत नाही, म्हणजे तो बाहेरचा होता, तो बाहेर देशातून आलेला होता कुठून तरी.
हां,
मी ना
हा जवळजवळ माझ्या हिशोबाने मी लहान असतानाचा फॅन आहे. याचं वजन कमीत कमी पंधरा किलो असेल आणि हा आमच्या हॉलमध्ये लावलेला होता. याला चार वेगवेगळी पाते, नटबोल्टची पाती होती. हा एक दुर्मिळ असा फॅन आहे जो आम्ही सांभाळून ठेवला आहे. याची पाती कुठेतरी ठेवलेली असेल, कारण तो इतका जड आहे का बसवायला सुद्धा खूप तकलीफ होते किंवा कोणी बसवायला तयार होत नाही म्हणून तसाच ठेवलेला आहे. हा इथला इंडियामध्ये बनलेला नाही आहे, हा त्यावेळेस परदेशातून कुठून फ्रान्सवरनं कुठनं तरी आलेला होता.
बर, तुमच्याकडे जुन्या भांड्याचा पण संच आहे.
हो, हे माझ्या हातात रवी आहे.
हे तुमच्या हातात काय आहे?
त्यावेळेस जुन्या जमान्यात मलाही आठवतं की जुन्या जमान्यात खूप सारी जनावरं असायची, गाई म्हशी असायच्या आणि दूध दुभतं आम्ही कधीच विकलं नव्हतं त्यावेळेस.
हां हां हां
त्यामुळे दूध दुभत्याच्या वेळेस त्यावेळेस ताक तयार व्हायचं, दूध व्हायचं, ते आम्ही असंच लोकांना वाटून द्यायचो.
वाटायचं.
आणि त्या ते तयार करण्यासाठी ही रवी होती. ती रवीसुद्धा अजून आम्ही जपून ठेवलेली आहे, जपून ठेवलेली आहे.
जपून ठेवली तुम्ही. बापरे,
आणि आता या जमान्यात अशा पद्धती कोणी ठेवत नाही, पण हे आम्हाला हो हा आता येस येस येस.
अँटिक पीस झाला आता. अँटिक पीस झाला. नवीन मुलाला कळतच नाही काय रवी भानगड आहे. आणि काय भांडे पण आहेत जरा तुमच्याकडे.
हो, भांडे डेगा आहेत,
डेग,
जुने पाने आहेत.
हा
हे चेन पाने जुने यायचे, खूप जुने आहेत, खूप जुना चेन पाना आहे.
चेन पाणी फार जुने आहे. डुफोर्ड स्टील, हां
हा, ही डिफोर्ड स्टील जर्मनीची कंपनी होती.
जर्मनीची कंपनी आहे.
येस येस येस, ही जर्मनीची, हां जर्मनीची.
हा मजबूत आहे भाऊ एकदम. हां, ती पुली पण दिसते तुमची.
हा, जुन्या पुली पडलेले आहेत.
हां,
हे जुने हँगर आहेत.
हँगर आहे ते, हँगर आहे ते. आणि ही काय इलेक्ट्रिकची शेतीवरले शेतीचे आहेत ते.
नाही, ते इलेक्ट्रिक शेतीवरची कामाची, हा शेतीवरची.
हा जुना मर्फीचा कुठला रेडिओ आहे?
हा जुना रेडिओ आहे, खूप जुना रेडिओ आहे.
कंपनी काय दिसत नाही त्याच्यावर.
कंपनी नाही दिसत त्याच्यावर. मर्फीचाच होता, मर्फीचा होता, मर्फीचा मर्फीचा.
मर्फीचे दिवस असायचे पूर्वी. ही जुने जे भांडे आहेत ते फारच म्हणजे <laughs> किती साईज बघा ना त्याची.
हो हो, डेग म्हणतात.
डेग म्हणतात ना ह्याला.
ही कंदील होती बघा.
हा किती सुंदर कंदील आहे. दमाने दमाने ही ही घ्या, ही सोडा. ही काय मला वाटलं वाटलं सोडा. हा कोणता भाग आहे हा?
हा घरातला, याला मेन हॉल म्हणतात किंवा त्यावेळेस याला ओसरी म्हणायचे.
ही ओसरी.
ही ओसरी आहे.
हां,
ओसरीचा भाग पूर्ण
पण थोडे इंटिरियर केलेलं आहे काही.
हे याला इंटिरियर केलेलं आहे. जुना होता, त्याला आम्ही थोडंसं नवीन लुक दिलं आहे आणि ते लुक तसंच पहिल्यापासूनच तसंच ठेवलं आहे आणि जुनं पण ठेवलं आहे, पूर्ण जुनं ठेवलं आहे, थोडंसं त्याच्यात चेंजेस केले आहेत.
हां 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 तरी मॅक्झिमम तुम्ही जुनं पण ठेवलं आहे. हां हा, थोडं गरजेनुसार.
हा एक चौक आहे. हा चौक हा नाही, हा चौक म्हणजे हा ब्रह्मस्थान आहे.
वाड्याचा चौक मोठा असायचा, तुमचा लहान दिसतोय हा. हां
हा ओपन टू स्काय असतो. हा ओपन टू स्काय ठेवलेला आहे.
हां
पावसाचं पाणी जाण्यासाठी, एक निचरा करण्यासाठी एक नाली त्याला काढलेली आहे त्याच वेळेसची.
हां हे खाली नाली ती दिसते का?
इथे नाली आहे, याच्या आतमध्ये एक निचरा करण्यासाठी नाली आहे.
इथून पाणी बाहेर पडत आहे.
पाणी बाहेर पडतं. तुम्हाला दाखवतो,
वा, तिथून पाणी जाते. पण तुम्ही फक्त कव्हर केले त्याला.
इथून पाणी बाहेर त्याला तिथे तिकडनं काही किडे मकोडे येऊ नये किंवा सेफ्टीसाठी त्याला लावून ठेवलेलं आहे.
हा, येऊ नये. हो हो बरोबर, सेफ्टी. आणि आता ही जी चौरंगी टाईप आहे ही काय आहे?
हा चौरंग ॲक्च्युली त्याच्यात वास्तुशास्त्रात असं आहे का ब्रह्मस्थानावर कोणतीही वस्तू, जड वस्तू ठेवू नये, म्हणून त्या ब्रह्मस्थानाला प्रोटेक्ट करण्यासाठी आणि त्यात हवा खेळती राहण्यासाठी त्याला चौकला ते चौरंग बनवलेलं आहे.
हां, हां, म्हणजे चौकाची रचना तर हवा खेळती राहण्यासाठीच होती ना.
हो, आणि ओपन टू स्काय ब्रह्मस्थान आहे.
हां, आणि ओपन स्काय ब्रह्मस्थान म्हणून. आणि हे समोरचं काय भाग आहे तुमचा?
हा आमचं किचन आहे.
किचन आहे.
हां, तो जुनाच होता किचन, आता त्याला आम्ही थोडं नवीन केलं आहे, नवीन मॉडिफिकेशन केलं आहे.
हां, नवी मॉडिफिकेशन केलं. मग चूल होती का पूर्वी इथं?
चूल होती, चुलीवरच बांध हे व्हायचं घरात.
हां
त्यावेळेस चाळीस तीस चाळीस माणसांचं कुटुंब होतं.
हां
आता कुटुंब लहान होत गेलं, हळूहळू सगळे विभक्त होत गेले, कोणी बाहेरगावी राहायला गेलं व्यवसायाच्या दृष्टीनं.
हां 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 व्यवसाय वगैरे.
त्यामुळे आता आम्ही एकच कुटुंब इथे राहतो, सहा जण आहोत आम्ही.
किती जण राहतात इथं? आता मेंटेन करणं म्हणजे तुम्हाला, हां, कारण वापरात नसले की वस्तू खराब होते, तरी पण तुम्ही करताय हे फार महत्त्वाचं.
हां, मेंटेन करणं अवघड आहे. येस,
किती खर्च येत असणार वार्षिक मेंटेन करण्यासाठी?
चार पाच लाख रुपये खर्च येतो, पाच सहा लाख रुपये सहज खर्च येतो.
येतोच खर्च. अंगण एक तुमच्याकडे आहे म्हणतात, कुठलं आहे ते?
हा एक अंगण आहे इकडे आतमध्ये.
इधर आहे, इधर इधर
बाकी थोडासा
येऊ का? आता आता पण चौकातून आलो होता. हा हा रूम्स आहेत ह्या, या तेवीस आहेत अशा रूम्स दोन मजल्यामध्ये.
या रूम्स आहेत इकडे, या सगळ्या तेवीस आहेत, दोन मजली या साईडला.
हां, आणि हे ह्याला अंगण म्हणायचे का तुम्ही?
याला अंगण म्हणायचो. हे अंगण, याच्यानंतर घोड्याची पाग त्या ठिकाणी, हा गोठा, घोड्याची पाग, हे सगळं त्याच्या पलीकडे होता.
गोठा ह्याच्या पलीकडे असायचं, म्हणजे गो वा वाड्याचा पश्चिमेकडला भाग आहे.
पश्चिमेकडला भाग, वाड्याचा पश्चिमेकडला.
आणि तुम्ही सांगत होते की वाड्याचं वास्तुशास्त्र फार महत्त्वाचं असतं, वास्तुशास्त्रामध्ये काही रस्त्याचं सांगत होते तुम्ही.
हो हो. हां, वास्तुशास्त्रात असं आहे का ज्या प्लॉटला चारी बाजूने रस्ते असेल आणि पूर्व दिशेला त्याचं तोंड असेल तर तो उत्कृष्ट प्लॉट मानला जातो वास्तुशास्त्रामध्ये.
हां,
असं मी वाचलंही आहे आणि मला माहीतही आहे.
बर,
सुदैवाने माझं जे घर आहे त्या घराला चारी बाजूनी रस्ते आहेत आणि हा पूर्वमुखी प्लॉट आहे.
रस्ते. हां
यात आणखीन एक असं होतं की आम्ही शेतकरी कुटुंबात असल्यामुळे, पहिल्यापासून शेती करत असल्यामुळे मेन व्यवसाय शेती होता.
हां, मेन व्यवसाय शेती.
हा जो मागचा भाग आपण पाहतोय हा पहिले कोठार म्हणून वापरायचो.
हां,
त्या कोठारानंतर गाईचा गा गोठा आणि घोड्याची पागा होती.
बर,
ह्या याच्यानंतर हा जो दरवाजा आहे हा उत्तरमुखी आहे.
हां हां
वास्तुशास्त्राच्या हिशोबाने तुमच्या घरात येणारी जी काही लक्ष्मी आहे ती उत्तर दिशेने येते.
हां हां,
म्हणजे शेतीचा जो काही माल मला आणायचा असायचा त्यावेळेस तो या मार्गाने यायचा आणि त्या कोठारात भरला जायचा.
तो इकडून या मार्गाने यायचा. आणि असे रस्ते चारी बाजूने आहे तुमचे.
हा रस्ता चारी बाजूने आहे.
बर, आता अंगण ह्याचा वापर पूर्वी ह्याच्या कशासाठी होता या?
याचा वापर असं संध्याकाळी बसण्यासाठी असायचा किंवा काही वाळत घालायचं असलं तर त्यासाठी असायचा, महिलांना बसण्यासाठी, महिलांना गप्पा मारण्यासाठी.
हां हां, महिला बरोबर. हां, बर, हां हां,
संध्याकाळी आम्ही त्यावेळेस, मला आठवतं त्यावेळेस आम्ही इथे जे जेवण करायचो रात्री बसून सगळे, कारण मोठी हा पंगत, कारण मोठी फॅमिली असल्यामुळे.
पंगत फॅमिली होती. आणि ही तुळशी वृंदावन जुनं आहे का नवीन आहे?
हे जुनंच आहे, जुनंच आहे, त्यावेळेसच बनवलेलं जुनंच आहे.
जुनं जुनं. आपण पाणी साठवण्यासाठी रांजण पाहिलेलं आहे, परंतु ही जी आहे पीप, ही प्युअर तांब्याची आहे.
हां
साधारणतः चार फूट उंची आहे ह्याची आणि दोन अडीच फूट रुंदी आहे आणि एवढी मजबूत आहे.
हां,
बघा आवाज तुम्ही, एकदम मजबूत हे आहे. आणि या कुटुंबाकडे अनेक असे अँटिक पीसेसचे भांडे आहेत, फक्त आता ते काळाच्या ओघात त्याचा वापर नाही.
घरं वाढल्यामुळे इथे गुरु महाराजांचं आगमन व्हायला लागलं.
हां
गुरु महाराजांचं आगमन झाल्यावर त्यांना राहण्याची व्यवस्था नव्हती, म्हणून हे घर उपासरा किंवा आमच्या जैन धर्मात स्थानक म्हणतात, ते स्थानक म्हणून वापरात यायचं.
हां स्थानक वा हां
वरचे जे हॉल होते, म्हणजे इथे जैन धर्माचे जे काही गुरु यायचे त्यांचे सगळ्यांचे पावन स्पर्श झालेला आहे या घरात बऱ्याच वेळेस.
इथं म्हणजे फार फार तुम्ही लकी आहेत, म्हणजे की एवढे म्हणजे संत महात्मे येऊन इथं राहतात, म्हणजे एक पावित्र्य जपलेलं आहे त्या वस्तूने.
हो, हां, या येस, हां हां, पावित्र्य ह्या जागेचं जपलेलं आहे. आज आमचे जे जैनांचे सगळ्यात मोठे आचार्य सम्राट पूज्य आनंद ऋषीजी महाराज होते, त्यांनी इथे दोन दिवस वास्तव्य केलं होतं.
हां वा
त्यांची पदयात्रा असते, त्या पदयात्रेच्या वेळेस ते गंगापूरून जात असताना त्यांनी इथे दोन दिवस या घरात वास्तूत वास्तव्य केलेलं आहे.
हां बापरे.
आणि त्यामुळे आम्ही आम्ही त्यांनाही म्हणजे आमचं एक भाग्य समजतो की गुरु महाराजांचे दर्शन, गुरु महाराजांचे प स्पर्श इथे झालेले आहे.
पदस्पर्श. बरं बरं. आणि प्रत्येक गोष्ट तुमची वाड्याची पाहणे, जिना पहा, खांब पहा, तुळया पहा, एकदम कलाकुसर.
हे मे हे मेंटेन करून ठेवलेले आहे कलाकृती.
आणि तुम्ही ती मेंटेन केलं फार महत्त्वाचं आहे. अशी वस्तू मेंटेन करणं सुद्धा फार म्हणजे जिकरीचं काम आहे आणि खर्चिक आहे.
आहे जिकरीचं खर्चिक आहे, जिकरीचं काम आहे, परंतु वाडवडिलांनी बनवलेलं आहे.
हां
त्या वाडवडिलांनी बनवलेल्या त्यांच्या भावना, त्यांनी बनवताना जी काही भावना केली असेल का माझी पूर्वज, माझ्या पूर्वजांनी जी भावना ठेवली असेल का बाबा येणारी माझी जी पिढी आहे ती पिढी ह्या घराला सांभाळेल, ह्या घराचं पावित्र्य राखेल, त्याप्रमाणे मी करण्याचा प्रयत्न करतोय.
हां हां ते जो हां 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 हां
आणि निश्चितच माझी पुढची पिढीसुद्धा याला व्यवस्थित सांभाळतील, मेंटेन करतील ही मला अपेक्षा आहेच, होईलच.
मेंटेन करेल. वा, खूपच म्हणजे माझ्या मलासुद्धा धन्य धन्य वाटायला लागलं की असा तुमच्या पूर्वजांनी एवढ्या कलाकुसरीने वाडा मला पाहायला मिळाला आणि तेवढ्याच आनंदाने तुम्ही एवढे बिझी असताना सुद्धा मला वेळ दिला, त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
धन्यवाद सर, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद आपले.